अपघात कसा घडला याची चौकशी झाली पाहिजे. वादग्रस्त नेतृत्व असंही म्हणता येईल. मनात होतं ते ओटावरती होतं, त्याचं कोणाला राग लोभ आला तरी चालेल. मला तर हा महाराष्ट्राला धक्का आहे असं.
महाराष्ट्राचा दादा हरपला. विमान अपघातात अजित पवारांचा मृत्यू. अजित पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. महाराष्ट्रावर एक प्रकारे दुःखाचा डोंगरच कोसळला. यावर प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. विमान अपघातात अजित पवारांच्या मृत्यूनंतर प्रकाश आंबेडकरांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. अजित पवारांबद्दल बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, अजित पवार यांच्या अचानक झालेल्या निधनाने मला खूप धक्का बसला. अजित पवारांची एक स्वतःची वेगळी अशी शिस्तबद्ध शैली होती हे नकारता येणार नाही. अजित पवारांच्या पत्नी, कुटुंब, मित्र आणि पक्षांच्या दुःखात मी सहभागी आहे. पुढे जाऊन प्रकाश आंबेडकर हेही म्हणाले की अजित पवार यांना वंचित बहुजन आघाडी आणि संपूर्ण आंबेडकर परिवारांच्या वतीने आदरांजली वाहतो.
महाराष्ट्रातलं एक उमदं नेतृत्व असं म्हणता येईल, वादग्रस्त नेतृत्व असंही म्हणता येईल. <clears throat> जे मनात होतं ते ओटावरती होतं, त्याचं कोणाला राग लोभ आला तरी चालेल, पण मांडून मोकळं होऊन जायचं. असं असणारं व्यक्तिमत्व महाराष्ट्रातून अचानकपणे निघून जाणं हा धक्कादायक सगळ्यांनाच आहे. म्हणजे कोणाच्याही ध्यानीमनी नसेल की अजित पवार यांचा मृत्यू अशा रीतीने होईल किंवा ते उद्या नसणार. मला तर हा महाराष्ट्राला धक्का आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पक्षाच्या वतीने आणि माझ्या वतीने आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो. सोशली सर्वांना घेऊन जाण्याची असणारी भूमिका त्यांनी ठेवली होती आणि त्या पद्धतीने ते वागत होते. त्याच्यामुळे असणारं सरकारमध्ये जरी होते तरी सरकारच्या काही कार्यक्रमांना मी याच्याशी सहमत नाही असं बोलण्याचं धाडससुद्धा त्यांचं होतं. म्हणून मी असे म्हटलं की त्यांचं जे मनात होतं ते ओटात होतं. आपल्याला कोण काय करेल काय नाही करेल याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. त्याची त्यांनी कल्पना केलीच नाही आणि मांडत बसले. ते एक उमदा ते व्यक्तिमत्व मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये आज हरपलं आहे आपल्याकडून. तो अपघात कसा घडला याची चौकशी झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा असे अपघात होणार नाही याची दक्षता घेता येते.